दशक दुसरा, समास पाचवा, रजोगुण लक्षण. श्री गुरुभ्यो नमः. देह हा मूलतः सत्व, रज, तम या तीन गुणाने निर्माण झाला आहे. त्यातील सत्वगुण श्रेष्ठ आहे. सत्वगुणाने जीवाला भगवंताची भक्ती, रजोगुणाने जन्म मरण आणि तमोगुणाने अधोगती प्राप्त होते. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्यम तिष्ठति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. सत्वगुण संपन्न असणारे देवादी पुण्यलोकी जातात. रजोगुणामध्ये असणारे मनुष्य जन्म घेतात आणि हीन तमोगुण स्वभावाचे कृमी, कीटक इत्यादी नीच योनीत जन्म घेतात. सत्वगुणामध्ये सुद्धा शुद्ध आणि मलिन असे दोन प्रकार आहेत. त्याचे रहस्य म्हणजे त्यातील शुद्धच योग्य होय हे होय. मलिन बाधक आहे. शुद्ध सबल यातील फरक आणखी स्पष्ट करायचे झाले तर शुद्ध सात्विक खरा परमार्थी असून मलिन सात्विक हा प्रापंचिकच होय असे सांगता येईल. असो, या प्रापंचिकाची स्थिती कशी असते तर ते तीनही गुण त्याच्यात असून एक आला की दुसरे दोन निघून जातात. अशा प्रकारे रज, तम, सत्व गुणाने त्यांचे जीवन चालते. आता रजोगुणांचा प्रभाव सांगतो. रजोगुणाने शरीरात शिरकाव केला की मनुष्य कसा वर्तन करतो ते एकाग्र चित्ताने ऐका. माझे घर, माझा संसार हेच माझे सर्वस्व आहे. देव मोठा असे म्हणता कुठला आलाय मोठा असा दृढ निश्चय करणे हाच रजोगुण होय. आई वडील, पत्नी, मुलं मुली, सुना इत्यादी आपल्या कुटुंबाचीच चिंता करत राहणे हा रजोगुण होय. चांगले खावे, चांगले भोजन करावे, चांगले नेसावे, चांगले जपावे आणि दुसऱ्यांचे ते सारे आपले व्हावे अशी आशा बाळगणारा तो रजोगुण. तो म्हणतो की कोठला दान आणि कसला धर्म, कसला जप आणि कसले ध्यान. तो पाप पुण्याचा विचारच करत नाही. त्याला तीर्थयात्रा माहीत नाही की व्रत माहीत नाही. तो अतिथी अभ्यागत जाणत नाही, पण धनधान्याचा संचय करायला उद्युक्त होऊन आणि कृपण मात्र बनतो. मी तरुण, मी सुंदर, मी सशक्त, मी शहाणा, मी सर्वश्रेष्ठ असे म्हणत माझे घर, माझी जागा, माझा गाव, माझा देश इत्यादींचा अभिमान बाळगतो. एवढेच नव्हे तर दुसऱ्यांचे सर्व काही जावे आणि आपल्या एकट्याचेच चांगले राहावे अशी कल्पना करीत राहतो. त्याचप्रमाणे कपट, मत्सर, तिरस्कार, कामविकार ही सर्व रजोगुणाचीच लक्षणं आहेत. बाळावरील माया, पत्नीवरील मोह आणि आप्तेष्टांबद्दलचा उत्साह हाही रजोगुणच. तात्पर्य, आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल चिंता करू लागलो की रजोगुणांचा प्रवेश झालाच असे समजावे. अत्यंत कष्टदायक प्रपंच तडीला कसा जाईल असा विपत्तीचा विचार येणे हा रजोगुण होय. अथवा भूतपूर्व अनुभवलेल्या दुःखाची आठवण होऊन मन खिन्न होणे हाही रजोगुणच होय. त्याचप्रमाणे श्रीमंतांना पाहून हाव सुटून आपणही श्रीमंत व्हावे असा मनस्ताप करून घेणे हाही रजोगुणच होय. सोंगट्या, पत्ते इत्यादी खेळांमध्ये वेळ घालवणे, नाटकाला जाणे हा रजोगुण होय. मद्यप्राशन, परस्त्री संग, चोरी करणे आणि नीच लोकांचा सहवास करणे हा महापातकी रजोगुण होय. गोड खाण्याकडे लक्ष आणि अत्यंत प्रेमाने शरीराला विषय भोग पुरवणे हाही रजोगुण होय. सारांश, परमात्म्यास विसरून बाह्य पदार्थांवर प्रेम करणे हा रजोगुण होय. ही गोष्ट मानवास जन्म घेण्यास कारणीभूत होते. वर वर्णन केलेल्या रजोगुण वासना जन्ममरणास कारणीभूत होते आणि सद्यस्थितीत प्रपंचातही भयंकर दुःख भोगायला लावते. हा रजोगुण आम्हाला किती सुटेना, प्रपंचात वासनेने आम्हाला गुंतवले आहे, यावर उपाय काय असा तुमचा प्रश्न आहे ना? श्रोते हो, ऐका. ईश्वर भक्तीचाच यावर उपाय आहे. तुमच्याजवळ फारसे वैराग्य नाही, नसू दे. शक्य होईल तितके भजन करा. फल, पुष्प, पत्र, जल जे आहे ते शरीर, वाणी, मनाने ईश्वराला अर्पण करून जन्माचे सार्थक करून घ्या. शक्य तितके दान धर्मादी पुण्यकर्म करीत प्रामुख्याने परमेश्वरावर अनन्य भाव ठेवा. रजोगुण लक्षण सांगून झाले. पुढे आता तमोगुण लक्षण ऐका. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे द्वितीय दशके रजोगुण लक्षणम नाम पंचमः समासः.